अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा 7 कवड्यांची सेवा. अक्षय तृतीयेला आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी सेवा करायची आहे. त्यातल्या बऱ्याचशा सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आज आपण बघणार आहोत कवड्यांची सेवा. बघा, अक्षय तृतीया हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवशी जेवढी जास्तीत जास्त सेवा कराल ना लक्ष्मी प्राप्तीची, तेवढी ती सेवा, आणि लक्षात घ्या, अक्षय तृतीया या दिवशी केलेली सेवा ही आपल्यासोबत चिरकाल टिकून राहत असते, तिचा कधीही क्षय होत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने वास करावा, अखंड वास करावा. आपल्याला लक्ष्मी प्राप्त तर होते, पण ती स्थिर राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की बघा, लक्ष्मी चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही, परंतु प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहावी आणि त्याच्यामध्ये सातत्याने वाढ होत राहावी असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यासाठीच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि अक्षय तृतीयाला तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी जेवढी जास्तीत जास्त सेवा कराल ना, तेवढं जास्तीत जास्त पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी सेवा म्हणजे कवड्यांची. बघा, देवघरामध्ये आपण कवड्या ठेवत असतो. का ठेवत असतो? कारण की कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. मी तुम्हाला सांगितलं आहे की अक्षय तृतीयेला तुम्ही सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत ज्या तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यांच्या स्वरूपात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. बघा, सोनं चांदी खरेदी करणं हे प्रत्येकाला शक्य नाही आहे, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या लक्ष्मी स्वरूप आहेत आणि अर्थात त्या जर आपल्या घरात असतील तर आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. त्यात मी एक गोष्ट सांगितली होती की तुम्ही या दिवशी 5 किंवा 7 कवड्या खरेदी करू शकता. बघा, तुमच्याकडे जर आधी तुम्ही कवड्या खरेदी करून ठेवलेल्या असतील तर काही हरकत नाही, किंवा तुमच्याकडे कवड्या नसतील तर तुम्ही या दिवशी अक्षय तृतीयेला कवड्या खरेदी करून आणा आणि आपल्याला काही सेवा त्यावर करायची आहे आणि आपल्याला देवघरात त्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, जे काही दारिद्र्य आहे ते मुळापासून नष्ट होईल. आता कवड्या कोणत्या खरेदी करायच्या, पांढऱ्या की पिवळ्या? तर तुम्हाला पांढऱ्या कवड्या खरेदी करायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या खरेदी करून तुम्हाला त्या घरी आणून तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत. आता पिवळ्या कशा करायच्या ते बघा. तुम्हाला केशरचं पाणी करून त्यामध्ये त्या कवड्या तुम्हाला टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या पिवळ्या होतील. किंवा हे जर तुम्हाला करायचं नसेल तर हळदीचं म्हणजे चमचाभर पाणी घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची आणि त्यामध्ये त्या कवड्या तुम्हाला टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या कवड्या पिवळ्या होतील. अशा पद्धतीने तुम्हाला कवड्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत.
आता बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतील की ताई आम्ही आधीच जर पिवळ्या कवड्या आणल्या तर चालेल का, पिवळ्या कवड्या खरेदी केल्या तर चालेल का? चालेल, पण बघा जर तुम्ही पांढऱ्या कवड्या खरेदी करून जर तुम्ही त्या घरी आणून पिवळ्या अशा पद्धतीने केल्या तर अतिशय उत्तम असणार आहे. म्हणून मी सांगेल की तुम्ही पांढऱ्या कवड्याच खरेदी करा आणि घरी आणून तुम्हाला त्या अशा पद्धतीने हळदीच्या पाण्यामध्ये किंवा केशरच्या पाण्यामध्ये त्या तुम्हाला टाकून पिवळ्या करायच्या आहेत. बघा घरी आणल्यानंतर कवड्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या पाण्याने किंवा दुधाने, त्यानंतर तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत आणि त्यानंतर आता तुम्हाला पुढची सेवा करायची आहे. त्यानंतर बघा कवड्या पिवळ्या करून झाल्यानंतर कवड्या त्या तुम्हाला त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा धूपदीप ओवाळायचं आहे. आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसून ही सेवा करायची आहे. त्या कवड्या ज्या काही आहे तुम्ही आणलेल्या 7 कवड्या त्या तुम्हाला तुमच्या हातावर ठेवायच्या आहेत, उजव्या हातावर, आणि तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही डायरेक्ट त्या तुमच्या हातावर ठेवू शकता किंवा एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये त्या कवड्या ठेवा आणि ती प्लेट तुमच्या हातावर तुम्ही ठेवू शकता. तर आता त्यानंतर सेवा काय करायची आहे ते बघा. सगळ्यात आधी सेवा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त संस्कृत, तुम्हाला प्राकृत करायचं असेल तुम्ही प्राकृतमध्ये सुद्धा पठण करू शकता, पण संस्कृत केलं तर अतिशय उत्तम. श्रीसुक्त संस्कृत तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. आता ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांना एवढं 16 वेळेस श्रीसुक्त पठण करायला जमणार नाही, त्यांनी 1 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस केलं तरी चालणार आहे. पण बघा जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार ना तेवढ्या त्या कवड्या सिद्ध होणार आहेत, त्याचा प्रभाव तेवढा जास्तीत जास्त वाढणार आहे. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. तर 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करून सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती पठण करायची आहे श्रीसुक्तांची. त्यानंतर दुसरी सेवा काय करायची आहे, व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये करू शकता किंवा मराठीमध्ये सुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमित विक्रमः हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता ज्यांना एक माळ करणं शक्य नसेल त्यांनी 24 वेळा जरी लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटलं तरी चालणार आहे. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं, जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार तेवढ्या त्या कवड्या सिद्ध होणार आहे आणि त्याचा प्रभाव तेवढा जास्तीत जास्त वाढणार आहे. म्हणून जर एक माळ करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तुम्ही 24 वेळासुद्धा विष्णू गायत्री मंत्र पठण करू शकता. त्यानंतर कुबेर मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा जो कुबेर मंत्र आहे त्याची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे किंवा 24 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे.
जर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा नसेल तर ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र पण तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे याची पण तुम्ही एक माळ घेऊ शकता किंवा 24 वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर बघा, आता या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा आपल्या गुरूंसाठी करायची आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई, कवड्या हातात ठेवून आम्ही 24 वेळेस कसं मोजायचं? तुम्ही बोटावर 24 वेळेस म्हणू शकता किंवा तुम्हाला जर एक माळ मंत्र जप करायचा असेल, प्रत्येक मी तुम्हाला जे जे मंत्र सांगितले, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या ज्या माळी तुम्हाला मी सांगितल्या आहे करायला, काय करायचं, ती डिश जी काही आहे ती तुमच्या हातामध्ये डाव्या हातात ठेवायची आणि उजव्या हाताने तुम्ही माळ जप करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. प्रत्येकाने नक्की करा. दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. फक्त दुपारी 12 ते 12:30मध्ये करू नका, कारण की त्या काळात आपण कोणतीच सेवा करत नाही. आणि अक्षय तृतीयाला जेवढी जास्तीत जास्त तुमच्याकडनं लक्ष्मीप्राप्तीची सेवा घडेल ना, तेवढं अतिशय उत्तम असणार आहे. तुम्हाला जी काही सेवा शक्य आहे ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचशा सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे आणि यानंतरही करणार आहे. तुम्हाला जी कोणती जमेल ती करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, या कवड्यांवर सेवा करून झाल्यानंतर या कवड्या तशाच आता देवघरात ठेवायच्या का, हा पुढचा प्रश्न. तर बघा, तुम्ही या कवड्या एका छोट्याशा डिशमध्ये किंवा वाटीमध्ये तांदळावर तुम्ही व्यवस्थित मांडून ठेवू शकता. उलट्या ठेवायच्या असं तुम्हाला माहीत असेल कवड्या कशा ठेवायच्या. त्यानंतर जर तुम्हाला हे करायचं नसेल तर तुम्ही एक लाल कपडा घ्या किंवा पिवळा छोटासा कपडा घ्या, त्यामध्ये तुम्ही या कवड्या ठेवून त्याची पोटली बांधा आणि ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. बघा, तांदळावर जेव्हा आपण कवड्या ठेवतो ना, तर त्याचं काय होतं, बऱ्याच जणांचं पाहिलं आहे की देवघरामध्ये तांदळावर कवड्या ठेवल्या जातात एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये, पण काय होतं, आपण त्या रोज कवड्या धुवत नाही, मग त्यामुळे त्याच्यावर धूळ बसते आणि मग ते योग्य वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही लाल छोटासा कपडा घ्या किंवा पिवळा कपडा घ्या, पिवळ्या कलरचा, आणि त्या छोट्याशा कपड्यामध्ये त्या कवड्या बांधून तुम्ही त्याची पोटली करा आणि ती तुम्ही देवघरात ठेवू शकता, जेणेकरून काय होईल की धूळ त्याच्यावर बसणार नाही. त्यानंतर आता बघा, फक्त एकदाच या दिवशी सेवा करायची आणि बस झालं का, ते कवड्या ठेवून द्यायच्या आणि परत त्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही, असं होतं का? नाही. बघा, जसं आपण श्रीयंत्र घरामध्ये आणतो, श्रीयंत्र आपण नेहमी सेवा करतो, मंगळवार असो, शुक्रवार असो किंवा पौर्णिमा असो, दुर्गाष्टमीला आपण कुंकुमार्चन करतो, तेव्हा आपल्या त्या सेवेने आपल्याला फळ मिळायला लागतं. नुसतं श्रीयंत्र जर घरात आणून ठेवलं त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यावर जर आपण सेवाच केली नाही, त्याच्यावर जर सेवा घडलीच नाही, तर त्याचं फळ आपल्याला कसं मिळेल? तसंच या कवड्यांचं सुद्धा आहे. या कवड्या नुसत्या या दिवशी आता सेवा करून सेवा करायच्या आणि त्या ठेवून द्यायच्या असं होत नाही. तर तुम्हाला या कवड्यांवर तुम्ही दर महिन्याला सेवा करू शकता. दर महिन्याला सेवा कोणत्या दिवशी करायची? एखादा मंगळवार तुम्ही करू शकता किंवा शुक्रवार तुम्ही करू शकता किंवा दुर्गाष्टमीला, महिन्यातून जी दुर्गाष्टमी येते त्या दुर्गाष्टमीला तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्ही पौर्णिमेला सेवा करू शकता. म्हणजे कोणता तरी एक दिवस ठरवायचा ज्या दिवशी आपल्याकडनं सेवा घडली पाहिजे त्या कवड्यांवर आणि तुम्हाला दर महिन्याला त्या कवड्यांवर याच पद्धतीने ही सेवा करायची आहे, जेणेकरून त्या कवड्यांची ताकद तेवढ्याच पटीने जास्त वाढेल आणि त्या तेवढ्याच जास्त प्रभावी होतील. तर अर्थात सगळेजण करतील मला माहीत आहे आणि जेवढी तुम्हाला जमेल ना तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला परत सांगेल की या दिवशी केलेली सेवा ही आपल्यासोबत चिरकाल टिकून असणार आहे आणि अर्थात आपल्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये दरिद्री अलक्ष्मी कधीही येऊ नये, यासाठी प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा आणि सेवेचा लाभ घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंवाचनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.